नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो 30 साईजची पेपर कटिंगचा व्हिडिओ आहे, तर पूर्ण पहा, जेणेकरून 30 साईजला मेजरमेंट कसे घ्यायचे आहेत हे सर्व तुम्हाला व्यवस्थित अशी मराठीमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील, त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून मी पुढील व्हिडिओ जे अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन येण्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करायचा आहे. तसंच आपल्याकडे रेडीमेड पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला माझे पेपर कटिंग अवेलेबल जे आहेत ऑर्डर करायचे असतील तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर भरपूर सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, पेपर पॅटर्नविषयी माहिती दिलेली आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहायचे आहेत, जेणेकरून तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह होतील. चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात, आज आपल्याला घ्यायचं आहे 30 साईजची पेपर कटिंग घ्यायची आहे. तर पेपर कटिंग पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे की कशा पद्धतीने आपण पेपर कटिंग करतात. तर अगोदर आपल्याला 30 साईजला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. छातीचा चौथा भाग किती येतो? चौथा भाग येणार आहे आपला 7.5. 7.5 प्लस 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. तर तो टोटल आपल्याला इथे घ्यायचा आहे 9.5. किती घ्यायचा आहे आपल्याला? 9.5. 9.5 वर मार्किंग केलेलं आहे. तसंच आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे तयार 13. पाठीमागलच्या उंचीसाठी आपल्याला 1 इंच मिळून घ्यायचं आहे. 13 मध्ये 1 इंच मिळवलं की आपल्याला 14ची पाठीमागलच्या पार्टसाठी लागणार आहे आणि पुढच्या पार्टसाठी लागणार आहे आपल्याला 14.5. किती लागणार आहे आपल्याला? 14.5. आता इथे मी 14.5वर मार्किंग केलेली आहे, पाहू शकता इथे 14.5वर मार्किंग केलेली आहे. तसंच आपल्याला या साईडनेही 14.5वर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथेही आपण 14.5वर मार्किंग केलेली आहे. आता मी काय करणार आहे, या साईडने व्यवस्थित आपण खालचा पार्ट आणि वरचा पार्ट हे दोन्हीही आपले सेम निघले पाहिजेत. आता इथे मी काय केलेलं आहे, या पद्धतीने ही 14ची मार्किंग करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला हे लाईन करून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्याला काय करायचं आहे, हे लाईन मारून घ्यायचं आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण ही लाईन जी आहे ती मारून घेणार आहे. तर या पद्धतीने आपण ही लाईनिंग जी आहे ती घेतलेली आहे. आता आपल्याला छातीचा चौथा भाग आपला जिथे आहे 9.5 आहे तिथे आपण इथे मार्किंग करून घेऊ. तर आपण एक्स्ट्रा कशा पद्धतीने घ्यायचं आहे ते तुम्हाला पुढे समजणारच आहे. तर छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी कशी बनवायची आहे हेही तुम्हाला पुढे समजणार आहे. तर इथेही मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता या साईडने आपल्याला पूर्ण शोल्डर टाकायचा आहे. या साईडने पूर्ण शोल्डर टाकायचं आहे. तर 30 साईजला शोल्डर येणार आहे आपलं 4.75. 4.75 वर इथे मार्किंग केलेले आहे. तसंच आपल्याला मोंढाही घ्यायचा आहे. मोंढा उंची घ्यायची आहे 30 साईजला 4.75. अशा पद्धतीने आपण मोंढाही घेतलेला आहे. तसंच आपल्याला या साईडनेही 9.5 वर मार्किंग करून घ्यायचे आहे आणि हा आपल्याला लाइनिंग जे आहे ते म्हणजे हा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार करून घेणार आहेत. पाहू शकतात या पद्धतीने आपण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता हा बॉक्स तयार केलेला आहे. या साईडनेही आपल्याला 4.75 वर मार्किंग करून घ्यायचे आहे. म्हणजे आपला मोंड्याचा जो भाग आहे तो अगदी परफेक्ट आला पाहिजे चारही बाजूनी. तर अशा पद्धतीने आपण हा 4.75चा पूर्ण हा बॉक्स तयार केलेला आहे. पाठीमागलच्या मोंड्याची खोली आहे आपली 1.25, पुढच्या मोंड्याची खोली आहे 0.75. अशा पद्धतीने आपण 1.25 आणि 0.75 वर मार्किंग केलेली आहे. तसंच आपल्याला घ्यायचं आहे. पाहू शकतात इथे किती घेतलेला आहे आपण 4.75 घेतलेला आहे. 4.75चा आपल्याला काय करायचं आहे, 4.75चा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर 4.75चा मध्य कसा काढायचा आहे, तर या पद्धतीने तुम्ही 4.75चा मध्य काढून घ्यायचा आहे. पाहू शकतात तर अशा पद्धतीने आपण हा टेप जो आहे तो असा फोल्ड करणार आहे आणि इथे मार्किंग करणार आहे. तसंच आपल्याला छातीचा चौथा भाग आपला 7.5 आहे, 7.5 वर एक मार्किंग करायचे आहे. आता हे मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला पाठीमागलचा मोंड्याचा आकार आणि पुढच्या मोंड्याचा आकार व्यवस्थित असा देऊन घ्यायचा आहे. हे पहा, हे झाला आपला पाठीमागलचा आणि हा झाला आपला, हे पहा हा झाला आपला पुढचा. आता गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला. गळा रुंदी किती घ्यायची आहे, तर गळा रुंदी घ्यायची आहे 1.75. पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला 5.5. पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला 5.5. पाठीमागलच्या साईडला आपल्याला पाठीमागलचा गळ्याचा आकार जो आहे तो नंतर टाकून घ्यायचा आहे. तर ते तुम्हाला पुढे दिसनच कशा पद्धतीने आहे ती. त्यानंतर इथूनही आपण 4.75 वर जी केले 5.5 वर जी मार्किंग केलेली आहे तिथूनही 1.75 या पद्धतीने लाईन मारून घ्यायची आहे. पाहू शकता. तसंच आता आपल्याला पुढच्या साईडला क्रॉस पट्टी घ्यायची आहे 3.5 आणि या साईडला घ्यायची आहे 3. तसंच आपल्याला इथेही आपल्याला 3 वर मार्किंग करायचं आहे आणि हा सरळमध्ये लाईन आखून घ्यायची आहे, एकदम सरळमध्ये लाईन आखून घ्यायची आहे. आता हे 9.5 आहे, 9.5 आहे तर 9.5चं आपल्याला सेंटर काढायचं आहे, म्हणजे निम्मा करायचा आहे. 9.5चं निम्मा आपलं किती येणार आहे, 4.75. म्हणजे 30 साईजला आपली कटोरी मोंडा हे सेम येणार आहे. शोल्डर मोंडा आणि कटोरी हे सेम येणार आहे. तसंच आपल्याला या साईडने घ्यायचं आहे, अगदी ॲक्युरेटमध्ये 2.5 वर मार्किंग करून घ्यायचे आहे. 2.5 वर मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला हा पॉईंट जो आहे तो इथे जॉईन करायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हलकेशा हाताने तुम्हाला अशा रीतीने इथे अगोदर जॉईन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा कट करायचा आहे. तसंच आता आपल्याला क्रॉसपट्टीचा आकारही देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता हा झाला आपला क्रॉसपट्टीचा आकार. आता पाठीमागलचा आणि पुढचा कमरेचा भाग जो आहे तो आपल्याला अर्धा इंच मायनस करून टाकायचा आहे. तर 9.5 घेतलेले आहे, तर 9.5चा आपल्याला मध्ये 9.5हून अर्धा इंच मायनस केलं की आपल्याला इथे किती येणार आहे, 9चा पॉईंट येणार आहे. 9चा पॉईंट आला की आपल्याला या पद्धतीने क्रॉसमध्ये अशी लाईन मारून घ्यायची आहे, पाहू शकता अशा रीतीने. किंवा तुम्हाला जर तुम्हाला आहे असे मार्जिन ठेवायचे असेल, कमरेचा भाग तर कमीच असतो आपला, पण इथे जास्त मार्जिन राहते, मग तुम्हाला 2 इंचाची बरोबर मार्किंग करण्यासाठी आपल्याला हा या पद्धतीने इथे एक्स्ट्राचा भाग जो आहे तो आपल्याला हा पहा 2 इंचाची जिथे मार्किंग आहे आपली तिथेच आपली ही अशा रीतीने फिटिंग होणार आहे, पाहू शकतात. या पद्धतीने आपल्याला एक्स्ट्रा इथं कपडा राहणार आहे, तुमची फिटिंग इथे होणार आहे. तर आता हे इथे आपल्याला गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, हे पहा. तसंच आता आपण इथे किती घेतलेला आहे, 30 साईज कटोरी पुढचा भाग अशा रीतीने. तसंच आपण मोंढा किती घेतलेला आहे, मोंढा घेतलेला आहे आपण 4.75. तसंच शोल्डर घेतलेला आहे आपण पूर्ण 4.75, पण त्याचं निम्म केलेलं आहे आपण 3 इंच. कटोरी ही आपली किती आहे, 4.75. तर अशा रीतीने आपली ही आहे छोटी कटोरी. याच्यामध्ये आपल्याला नंतर वाढून घ्यायचं. या साईडने आहे आपलं 3.5 इंच आणि इकडच्या साईडने आहे आपलं 3 इंच. अशा रीतीने आपली ही आहे 30 साईजची कटोरी, म्हणजे क्रॉस पट्टी. कटोरी ही आपली 30 साईजचीच आहे अशा रीतीने. त्यानंतर पुढचा गळा घेतलेला आहे आपण 5.5. अशा रीतीने आपण पुढचाही गळा घेतलेला आहे गळा. त्यानंतर आपल्याला क्रॉसमध्ये या साईडने घ्यायचा आहे 0.25 इंच, पाठीमागलचा आणि पुढचा सेम आपण कट करून घेणार आहे. आता हे पूर्ण आखून घेतलेलं आहे, तर आता हे दोन्ही आपण सोबत कट करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागलचा भाग जो आहे तो अर्धा इंच मायनस करून टाकायचा आहे. हे व्यवस्थित आता कट करून घेत आहे मी. तर हे पहा, पुढचा पार्ट आणि पाठीमागलचा पार्ट आपला सोबत कट झालेला आहे. हा आहे आपला पाठीमागलचा, हा आहे पुढचा. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला पाठीमागलचा पूर्ण उंची किती घेतलेली आहे आपण, 14 घेतलेले आहे. पाठीमागलची किती घेतलेली आहे, 14, म्हणजे अर्धा इंच आपल्याला हे कट करून टाकायचं आहे. या पद्धतीने आपण हे अर्धा इंच एक्स्ट्राचं कट करून टाकणार आहे. हे लक्ष देऊन तुम्हाला कट करून टाकायचं आहे. तसंच पाठीमागलच्या गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला 9 इंच आणि खालच्या साईडने घ्यायची आहे आपल्याला आता पावणे, इथं रुंदी किती घेतलेली आहे आपण 1.75. आता इथे तुम्ही 2 किंवा 2.25 पण घेऊ शकता, तुमच्या आवडीवर आहे कशा पद्धतीने तुम्हाला डीप नेकमध्ये गळा पाहिजे. तर आता हा बॉक्स तयार करून घेत आहे.
इथे तुम्हाला गोल गळा ठेवायचा असेल, चौकोनी गळा ठेवायचा असेल, तुम्हाला कोणताही आकार जो आहे तो तुम्ही इथे कट करून घेऊ शकतात. अशा रीतीने आपण हे व्यवस्थित पाठीमागलच्या गळ्याचा आकार जो आहे तो देऊन घेतलेला आहे. आता इथे टक्स घ्यायचा आहे आपल्याला, या साईडने टक्स घ्यायचा आहे 4 इंच, इथे अर्धा इंच, इथे अर्धा इंच, आडवा टक्स आपण 4 इंच घेतलेला आहे, उभाही टक्स आपल्याला 4 इंच घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे आता इथे आपण हे टक्स पॉइंट दिल्याच्या नंतर आपल्याला टक्स कसा द्यायचा आहे अशा रीतीने आपण हा टक्स जो आहे तो देत असतात. तर या पद्धतीने तुम्ही टक्स जो आहे तो द्यायचा आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, पूर्ण तयार उंची किती घेतलेली आहे आपण 13 प्लस 1 इंच बरोबर 14 मोंढा. तसंच आपल्याला ही किती साईज आहे कटोरी पाठीचा भाग, अशा रीतीने पाठचा गळा किती घेतलेला आहे आपण 9 इंच. अशा रीतीने हे पूर्ण आखून घेतलेलं आहे. आता हे कट करून घेणार आहे. हे पुढचाही पार्ट मी कट करणार आहे आणि ह्या पाठीचाही मी कट करून घेणार आहे. तर हे अशा रीतीने आपण हे पूर्ण पार्ट जे आहे ती कट करून घेतलेले आहेत. पाठीचाही पार्ट कट केलेला आहे, साईड पीस, क्रॉस पट्टी आणि ही छोटी कटोरी, या पद्धतीने सर्व पार्ट आपण कट करून घेतलेले आहेत. आता घ्यायचं आहे आपल्याला इथे बाहीची कटिंग, बाहीची कटिंग घ्यायची आहे. तसंच आपल्याला कटोरीही घ्यायची आहे. आता बंद बाजू माझ्याकडच्या साईडने घेतलेली आहे, ओपन बाजू पुढच्या साईडने ठेवलेली आहे. आता इथं तुम्हाला 30 साईजला बाहीची लांबी घ्यायची असेल, काल आपण पाहिलेले आहे 3.5, आज घेऊत आपण 4. तयार 4 असेल तर आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे, म्हणजे 5ची लांबी घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग आहे आपला 7.5, 7.5 मध्ये अर्धा इंच मिळवायचा आहे प्रत्येक ब्लाऊजमध्ये बाही कट करताना छातीचा चौथा भाग जो आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच कंपल्सरी मिळून घ्यायचा आहे. तर इथेही आपण 5 वर मार्किंग करून घेणार आहे, पाहू शकतात अशा रीतीने. तसंच आपल्याला हा मोंड्याची जी बाजू आहे त्या साईडने हे 8चा जो बॉक्स आहे तो तयार करून घ्यायचा आहे. 8चा मध्य करायचा आहे आपल्याला 4, इथून कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला 2.25, 2.25 घ्यायचे आहे. तसंच आपल्याला किंवा अडीचही घेऊ शकता. 4 4.5ला कॅप हाईट तुम्ही अडीचही घेऊ शकता, 3.5 3ला कॅप हाईट तुम्ही 2.25 2 पण घेऊ शकतात. तर अशा रीतीने आपण इथे अडीचवर घेतलेला आहे. तर इथून आपण तुमच्यावर डिपेंड आहे की इथं तुम्हाला जास्त मोठं पाहिजे असेल, बऱ्याच महिलांचं काय होतं इथला भाग जो आहे तो कमी जास्त लागतो, त्याच्यामुळे तुम्हाला इथल्यावर डिपेंड राहणार आहे की तुम्हाला हा भाग कमी जास्त कसं करायचा आहे. तसंच आपल्याला फिटिंग घ्यायची आहे 5, तिथून पुढे घ्यायचे आहे आपल्याला 2 इंच शिलाईसाठी आणि हा पॉईंट इथे जॉईंट करायचा आहे, हा पॉईंट आपल्याला इथे जॉईंट करायचा आहे आणि आपल्याला हा जो मध्य केलेला आहे तिथूनही अडीचवर मार्किंग करून घ्यायचा आहे आणि याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर अशा रीतीने आपल्याला एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी असे 3 भाग केलेले आहेत. आता आपल्याला इथून घ्यायचा आहे आपल्याला पाठीमागलचा मोंड्याचा आकार जो आहे बाहीचा तो घ्यायचा आहे, तसंच आपल्याला पुढचाही घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हे घेतलेलं आहे. आता बाही लांबी किती घेतलेली आहे आपण, 4 + 1 बरोबर 5. दंड किती घेतलेला आहे आपण, 5 + 2 बरोबर 7. पूर्ण तयार उंची किती म्हणजे छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आपण, घडी म्हणतात याला. पूर्ण घडी किती घेतलेली आहे आपण, 7.5 प्लस अर्धा इंच बरोबर 8. इथं आहे आपलं 2 इंच, इथं घेतलेलं आहे आपण अडीच, इथंही घेतलेलं आहे आपण अडीच. या पद्धतीने पूर्ण मापे जे आहे ती टाकून घेतलेली आहेत. तर अशा रीतीने आपण काय करायचं आहे, हे सर्व मापे जे आहे टाकलेली इथून कट करायचं आहे आणि आता आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा रीतीने आपण हे बाही ही कट केलेली आहे. आता राहिलेली आहे आपली कटोरी. आता कटोरी काय करणार आहे मी, या साईडने कट करून घेणार आहे. तर या साईडने आपल्याला कटोरी अशी क्रॉसमध्ये ठेवायची आहे. नेहमीप्रमाणे आपण सांगत असतात या साईडने 1.5 इंच अंतर सोडायचं आहे कटोरीचं. हे पहा, सरळमध्ये 1.5 इंच अंतर सोडलं की आपल्याला वरच्या साईडने 1.25 इंच अंतर सोडायचं आहे आणि कटोरीचा आकार जो आहे तो तुम्हाला आहे असा ठेवून घ्यायचा आहे. आखून आहे अशी कटोरी तुम्हाला आखून घ्यायची आहे. फक्त तुम्हाला वरच्या साईडने 0.25 इंच अंतर सोडायचं आहे सरळ भागाच्या साईडने. तसंच या साईडनेही सरळ जो भाग आहे तिथेही तुम्हाला अशा रीतीने 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे. इकडच्या साईडनेही आपण 1.5 इंच अंतर घेतलेलं आहे. तसंच क्रॉसमध्ये आपल्याला वरच्या साईडने अर्धा इंच, या साईडने पण अर्धा इंच घ्यायचं आहे. इथूनही आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी घ्यायचं आहे आणि आपल्याला हा जो अर्धा इंच पॉईंट घेतलेला आहे, क्रॉसमध्ये जो पॉईंट घेतलेला आहे तिथून वरती आपल्याला 4.5वर काजी बटन पट्टीसाठी मार्किंग करून घ्यायचे आहे किंवा उंची वाढन तसा हा पॉईंट इथला वाढत असतो. तसंच आपल्याला इथूनही क्रॉसमध्ये इथे घेतलेला आहे. आता हे 4.75 आहे आपले, तर 4.75चा आपल्याला मध्य काढायचा आहे. 4.75चा मध्य किती येतो तर आपल्याला 2.5ला एक रेषा हा पॉईंट येणार आहे. तिथून खालीही आपल्याला 1.5वर मार्किंग करायचं आहे. तसंच आपल्याला या साईडने सरळ भाग घ्यायचा आहे क्रॉसमध्ये, म्हणजे आपला हा अर्धा इंचाचा जो पॉईंट आहे तिथून वरती आपल्याला असा क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आहे. इथे पाहू शकतात आपण हे आखून घेतलेलं आहे, पाहू शकतात अशा रीतीने हे आखून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हा जो 4.5चा पॉईंट केलेला आहे तिथून हे व्यवस्थित असं आखून घेतलेलं आहे, पाहू शकतात. या रीतीने आपण गळा जो आहे पुढचा तर आपला मोठा झालेला आहे. आता इथून घ्यायचा आहे आपल्याला उभा टक्स घ्यायचा आहे 3 इंचाचा. किती इंचाचा घ्यायचा आहे? 3 इंचाचा. आडवा टक्स आपल्याला 1.5 इंचाचा घ्यायचा आहे. या साईडने पण आपण 1.5 इंचाचं मार्किंग करणार आहे. तसंच आपल्याला तयार कटोरी आपली किती आहे, 2.5ला एक रेषा कमी, इथेही पॉईंट करायचा आहे. तसंच या साईडने ही 2.5ला एक रेषा जो आहे तो पॉईंट करून घ्यायचा आहे. आणि राहिलेला कपडा आपल्याला शिलाईसाठी अर्धा इंच या साईडने लागणार आहे, अर्धा इंच आपल्याला या साईडने लागणार आहे. अशा रीतीने आता इथे थोडंसं जास्त आहे तर इथे तुम्ही आतमधल्या साईडने घ्यायचा आहे, भाग जो आहे तो आतमधल्या साईडने घ्यायचा आहे. इथंही आपल्याला थोडंसं असं आतमध्ये घ्यायचं आहे. हे पहा, अशा रीतीने चेक करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली कटोरी जी आहे ती अगदी परफेक्ट झाली पाहिजे. त्याच्यासाठी हे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ती तुम्ही लक्ष देऊन पाहिल्या पाहिजेत. तर आता हे आता कट करून घेत आहे मी. तर पाहू शकतात अशा रीतीने आपली ही 30 साईजची कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहिलेला आहे 30 साईजचा कटोरी ब्लाऊजची पूर्ण कटिंग पाहिलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.